नमस्कार, SCN न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आज प्रश्नोत्तराच्या तासामध्ये मैत्रेय ग्रुपच्या विविध कंपन्यांनी राज्यातील हजारो गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याप्रकरणी आमदार अमोल खताळ, सुधीर मुनगंटीवार आदींनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर चर्चा झाली. यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सविस्तर माहिती दिली. मैत्रेय ग्रुप प्रकरणामध्ये 29,87,422 गुंतवणूकदारांची सुमारे 2,500 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. आतापर्यंत 31 गुन्हे नोंदवले गेले असून 56 आरोपींविरोधात कारवाई सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. त्यापैकी 16 आरोपींना अटक झाली असून अन्य आरोपी फरार आहेत, अशीही माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी यावेळी दिली. या प्रकरणात आरोपींच्या 409 मालमत्ता जप्त करण्यात आल्या आहेत. त्यापैकी 360 मालमत्तांच्या मूल्यांकनासाठी न्यायालयाने परवानगीही दिलेली आहे. आतापर्यंत 70 मालमत्तांचे मूल्यांकन पूर्ण झाले असून त्याची एकूण किंमत सुमारे 250 कोटी रुपये आहे. या कंपनीच्या राज्याबाहेर 1000 मालमत्ता असून त्याही ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील 6 ते 8 महिन्यामध्ये सर्व प्रक्रिया पूर्ण करून गुंतवणूकदारांचे पैसे परत दिले जातील, अशीही माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी प्रश्नोत्तराच्या तासामध्ये दिली. धन्यवाद.